आणि अशा तऱ्हेनं या एकशे चव्वेचाळीस वर्षांना येणाऱ्या mahakumbhमध्ये आपण आज स्नान केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आज आलोय ते शिवालयमध्ये. उत्तर प्रदेश सरकारने माझ्या मागं जे दिसतंय ती विविध हिंदू प्रतीकं दाखवणारी एक भली मोठी सिटी किंवा पार्क असं उभं केलेलं आहे, ज्याचं नाव आहे शिवालय. ते आत्ता आपण बघणार आहोत की त्या आतमध्ये काय काय गोष्टी केलेल्या आहेत त्या आपण बघूया.
दोन हजार पंचवीस mahakumbhच्या वैभव आणि आध्यात्मिकतेला वृद्धिंगत करण्यासाठी prayagrajच्या नैनी येथील अरल घाटवर भव्य शिवालय पार्क उभारला आहे. अकरा एकर परिसरात आणि सुमारे चौदा कोटी रुपये खर्चून उभारलेला हा प्रकल्प भारतीयांना संस्कृती, मंदिराचं वैभव आणि प्राचीन ग्रंथांचे दिव्यत्व दर्शवणारा एक अद्वितीय स्थळ आहे.
नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम.
शिवालय पार्क भारताच्या नकाशाच्या आकारात उभारला आहे. इथे संपूर्ण देशभरातील प्रसिद्ध मंदिरांचे त्यांच्या मूळ स्थळांप्रमाणे प्रतिरूप तयार केले आहे. यात्रेकरूंना एका ठिकाणी संपूर्ण धार्मिक यात्रा अनुभवता यावी हा या प्रकल्पाचा उद्देश आहे.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम.
या ठिकाणच्या प्रमुख मंदिरांच्या प्रतिकृती: सोमनाथ मंदिर, मल्लिकार्जुन स्वामी मंदिर, महाकालेश्वर मंदिर, ओंकारेश्वर मंदिर, वैद्यनाथ मंदिर, भीमाशंकर मंदिर, रामनाथ स्वामी मंदिर, नागेश्वर मंदिर, काशी विश्वनाथ मंदिर, त्र्यंबकेश्वर मंदिर, केदारनाथ मंदिर आणि घृष्णेश्वर मंदिर. याशिवाय बैजनाथ, पशुपतीनाथ, लिंगराज, वीरभद्र आणि शोर मंदिर यासारखी अन्य प्रसिद्ध मंदिरेही इथं आहेत. या पार्कच्या उभारणीसाठी कचऱ्याच्या पुनर्वापराचा उपयोग करण्यात आला आहे. त्यामुळं एक पर्यावरणपूरक प्रकल्प म्हणून एक मॉडेल म्हणून विकसित केलं जात आहे.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, Namah Shivaya. Om Namah Shivaya. Namah Shivaya. Om Namah Shivaya. Namah Shivaya. Om Namah.
mahakumbh काळात शिवालय पार्क भाविक आणि पर्यटकांसाठी एक भलं मोठं आकर्षण ठरलेलं आहे. या ठिकाणी भेट देणाऱ्या लोकांना एक अद्वितीय असा अनुभव मिळेल या पद्धतीनं या पार्कची उभारणी करण्यात आलेली आहे. या पार्कमध्ये असणाऱ्या पाण्याच्या चॅनलमधून बोटीमधून फिरत देखील या संपूर्ण मंदिरांचं कलाकुसर आपल्याला बघता येते. शिवालय पार्क हा महाकुंभच्या श्रद्धेचं प्रतीक असून भारतीय संस्कृती, कला आणि निसर्ग याचा एक अनोखा संगम आहे.